शीतल,
काय हो?
ती स्वयंपाक तू करू राहिली का?
हा.
आणि मग ती सुनबाई काय करते?
अहो ती बसली खेळत.
खेळत बसली?
हा, भांडे भांडे. ती काय कामाची नाही, आणली त्यांनी करून.
अगं मी हा.
त्याला म्हणलं मोठं झाल्यावर लग्न करतो, तो ऐका ना.
हा.
एवढं लहान वयात करून आणली, मला तिलाही पोसायचं आणि त्यालाही पोसावं लागत आहे.
मग आता मळ्यामध्ये मी तुला सांगितलं होतं लवकर ये. हा, थांब मी तिच्यात पाहतो.
हा. अहो ती कामही करीत नाही.
हा थांब. ए सुनबाई, अगं स्वयंपाक करायचा सोडून तू हे काय भांडे भांडे खेळत बसली का? हा, आणि स्वयंपाक कोणी करायचा? हा सासू आहे ना. आणि तू काय नुसती आई तर खायला आहे का? हा, येत नाही का तुला स्वयंपाक? नाही येत का? अरे हे काय लहान पोरासारखे भांडे भांडे खेळत बसली तू. हा, आणि तो एक नवर देव का रे? अय अय, तू एक मोबाईल घेऊन बसलाय. माऊली माऊली तर अरे अशी काय बायको आणली, स्वयंपाक करायचं सोडून इकडे भांडे भांडे खेळत बसली. हा,
आहे का ती तिला काय आहे?
आता सांग ना यालाच. अय
स्वयंपाक करते, ती भांडी खेळते.
थोडं थांबला असता चांगली पोर करून आणली असती तुला. काय तुला आवडली म्हणून करून आणली का तू? हा अय, आता आम्ही पोसायचं का तिला? तुम्हाला वायलच काढून द्यायला लागल.
मंडळाच सोडून नाही राहिले ते.
हा ना, लग्न होऊन किती दिवस झाले तुमचं आणि तुम्ही मंडवळ्या बांधून बसा ते खुशाल रोजची रोज. हा अय बुरी, तो आईनं काही शिकवलं नाही का तुला? स्वयंपाक नाही शिकवला? दे ठेवून ते भांडे, चाल बिलक चपात्या कर. हा ह्याच कवर भांडे भांडे खेळती. हा आता काय करू राहिली तू? काय काय बनविती काय तू? काय बनविती? हा काय बोला ना बी. माऊली, तिला पहिले स्वयंपाकाला काढ बरं. हा मम्मी एकटी कावाची स्वयंपाक करून राहिली, तुला काय वाटत नाही का रे? अय आंघोळी केल्या का तुम्ही?
मी स्वयंपाक केला माहिती का तुला? हा? जाऊ दे.
फोन स्विच ऑफ झाला. हा मी तेच म्हणलो फोन कस काय दिला मायक.
काय कढी केली, आळूवड्या केल्या, फ्लावरची भाजी केली, पोळ्या केल्या, भात केला आणि तू बसली भांडे भांडे खेळत.
उठ लवकर उठ. अय पुरी उठ उठ ना. तुला स्वयंपाक येत नाही का?
मम्मी मंडळात पकडा ना, सोडून द्या.
येत नाही का? काय हसती? हा सोडा त्या मांडोळ्या. थांब थांब, हा काढा काढा.
सोडा ना.
स्वयंपाकाला बिल का आता?
सोडा ना.
बरं थांबा थांबा.
सोडा ना.
हा सोडतो, चला.
मंडळी बसून बांधून बसली सुनबाई. आणि स्वयंपाक कोण करील?
तेच ना.
मंडळ सोडायचं नाव घे ना, आता चार दिवस झाले लग्न होऊन.
तेच ना.
ते पातळ अजून काढी ना. हा नवरदेव पाय.
आंघोळी केल्या का ना?
मंडवळी टाकली तोडून. आंघोळी पांघोळी खेळले का बस ती भांडे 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 खेळत. त्याला हळूच काढ ग तुटल.
थांब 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 थांब, पाठीमागून मंडवळी काढतो मी. आता खेळत नको बस तू भांडे, थोडं स्वयंपाकाला मदत करू लाग. उठ, जाय लवकर.